त्याची फवारणी होणार आहे, त्याचं नियोजन होणार आहे. फक्त आंतरपीक निघाल्यानंतर जी काही काळजी घ्यायची आहे त्या काळजीसाठी आपल्याला नियोजन असं सांगायचं आहे की तुरीची वाढ करण्यासाठी, उत्पादन जास्त घेण्यासाठी दोन ते दोन तीन गोष्टी करायच्या आहेत. एक फवारणी, दुसरी शेंडा खोडण्याची पद्धत आणि तिसरी जी आहे ते आपल्याला ज्या वेळेसमध्ये धुळीचं किंवा धुक्याचं जे वातावरण असणार आहे त्यावेळेसमधलं संरक्षण.
हम्म.
या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आंतरपिकासोबत जे काही फवारणी आपण देणार आहे ते तुरीला सुद्धा मिळणार आहे, जे काही खत देणार आहे ते तुरीला सुद्धा मिळणार आहे. ज्या वेळेसमध्ये पहिलं आपलं आंतरपीक निघणार आहे, सोयाबीन जर असेल तर साधारण ते शंभर दिवसाला निघतं, पण ज्यावेळेस वाढ होते पन्नास ते पंचावन्न दिवसाला आपल्याला शेंडा खोडण्याची प्रॅक्टिस करायची आहे. पहिली शेंडा खोडण्याची प्रॅक्टिस सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण फुटवा फुटण्यासाठी शेंडा खोडणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे तुरीमध्ये. त्यामुळे दोन खोडणी करायची आहेत, दोन वेळेस शेंडा खोडायचा आहे. पहिला जो आहे ते पन्नास ते पंचावन्न दिवसाला आणि दुसरा जो आहे तो सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाला. दोन वेळेसमध्ये आपण शेंडा खोडला की आपल्या तुरीची उंची जी आहे ती कमी होते आणि फांद्याची वाढ चांगल्या पद्धतीमध्ये, फुटवा चांगल्या पद्धतीमध्ये होतो, खोड मजबूत होतं आणि खोड मजबूत झाल्यामुळं फांद्या वाढल्यामुळं उत्पादनामध्ये वाढ होते. म्हणून पन्नास ते पंचावन्न दिवसाला एक आणि सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाला एक शेंडा खोडण्याची प्रॅक्टिस. दुसरी ज्यावेळेसमध्ये आपण पै पहिली ज्यावेळेस आपलं सोयाबीन जे असणार आहे ते आपण साठ ते पासष्ट दिवसाला जी पहिली तिसरी फवारणी करतो त्याच्यासोबत येणारच आहे. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्याकडं सोयाबीन निघून जातं किंवा मूग उडीद निघून जातो आणि सप्टेंबर ऑक्टोबरच्या काळामध्ये त्यामध्ये येतं आणि फुलगळ ज्यावेळेस सुरुवात होते त्या फुलगळीचा परिणाम त्याच्यावर आपल्याला धुई धोक्यामध्ये होतो. म्हणून त्यावेळेसमध्ये कळी अवस्था ज्यावेळेस आहे त्यावेळेसच आपल्याला प्रिकॉशनरी मेजर म्हणून एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खताची फवारणी घ्यायची आहे. बुरशीनाशकाचा परिणाम हा फुलगळीवर सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि जर समजा जास्त प्रमाणामध्ये वातावरणामध्ये बदल असेल तर त्यावेळेस आपल्याला बाजारामध्ये प्लॅमोफिक्स नावाचं एक औषध भेटतं जे फुलगळीला रोखू शकतं.
हम्म.
त्याच्यासाठी तीन मिली प्रति दहा लिटर पाण्याला ते औषध आपल्याला धुक्याच्या वातावरणामध्ये आपल्याला ते वापरायचं आहे. आणि कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्राव्य खत जे आहे ते कळी अवस्थेच्या अगोदर आपण फेम नावानं फ्लुमेंडामाइड घटक असलेलं जे मी सांगितलं ते एक आहे, किंवा क्लोरअँट्रानिलप्लोर बरेचसे शेतकरी आता त्याचा उपयोगसुद्धा प्रयोगसुद्धा शेतकऱ्यांनी केला आहे की कळी अवस्थेमध्ये, तुरीच्या कळी अवस्थेमध्ये जर कोराजन किंवा ॲम्प्लिगो घेतलं तर त्याचा वेटिंग पिरियड आहे तो एकवीस दिवसापर्यंत चालतो. त्यामुळं फुलगळ होऊन फुल हो फुल अवस्था संपून फळ अवस्थेपर्यंत सुद्धा त्याचा पिरियड चालतो. त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा चांगला परिणाम आपल्याला दिसतोय. तर एक चांगल्या प्रतीचं चांगलं घटक असलेलं चांगल्या कंपनीचं औषध त्यावेळेस कळी अवस्थेमध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक एक ज्यामध्ये साफ नावानं असेल, अँट्राकॉल नावानं असेल, कॉन्टाप्लस नावानं असेल किंवा स्वाधीनसुद्धा आपण त्यावेळेसमध्ये घेऊ शकतो. तर ती बुरशीनाशक आणि झिरो बावन्न चौतीस नावाचं खत, ही तीन खतं आपल्याला त्यावेळेसमध्ये जुई कळी अवस्थामध्ये घ्यायचं आहे. आणि त्यावेळेस नंतर त्याच्यानंतर घाटी आळी जी येते त्या घाटी आळीसाठी सुद्धा एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक अशा दोन फवारण्या आंतरपीक निघाल्यानंतर. आणि जर समजा धुक्याचं वातावरण असेल तर प्लॅनोफिक्स आणि शेंडा खोडण्याची पद्धत, अशा तीन पद्धती तुरीमध्ये फक्त वापरायचे, त्याची काळजी घ्यायचं आहे. पाणी व्यवस्थापन त्याच्यामध्ये एक कळी अवस्थेमध्ये, एक शेंगामध्ये दाणा भरण्याची अवस्था, अशा दोन वेळेमध्ये पाण्याची गरज आहे. त्यावेळेसमध्ये बागायती जर तूर असेल तर त्याच्यासाठी, आणि जर कोरडवाहू तूर असेल तर कोरडवाहूला पाणी देण्याची काही आपल्याला सुविधा नसते, त्यामुळे जे काही पावसावर अवलंबून असेल त्या प्रमाणामध्ये होईल. पण फवारणी मात्र दोन्हीला सगळ्या अशा पद्धतीनं आपल्याला त्याचं नियोजन सांगायचं किंवा मार्गदर्शन करायचं. हे दोन पिकं महत्त्वाचे आपल्याला सोयाबीन आणि तूर आहेत. एक पाच मिनिटांमध्ये फक्त जे आता कुंटे साहेबांनी ऊसासंदर्भात.